भारतीय जनता पार्टीचे नांदेड शहराचे माजी महानगराध्यक्ष दिलीप कंदकुर्ते यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. नांदेड शहरातील लोकप्रिय व्यक्तिमत्व भारतीय जनता पार्टीचे माजी महानगराध्यक्ष दिलीप कंदकुर्ते यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पाहूया याविषयीचा लोकआस्थाचा हा वृत्तांत.
भारतीय जनता पार्टीचे नेते, माजी महानगर अध्यक्ष दिलीपभाऊ कंदकुर्ते यांचा आज वाढदिवस. दिलीपभाऊ कंदकुर्ते यांचा वाढदिवस नेहमीप्रमाणेच यावर्षी सुद्धा खूप जल्लोषामध्ये आणि उत्साहामध्ये साजरा होत आहे. सकाळपासून अनेक कार्यकर्ते, अनेक नेते, अनेक विविध प्रतिष्ठानमध्ये काम करणारे व्यापारी लोक यांच्या त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सकाळपासूनच खूप गर्दी इथं जमलेली आहे. आणि हे कशामुळे, तर दिलीपभाऊ कंदकुर्ते यांची लोकप्रियता. दिलीपभाऊ कंदकुर्ते जेव्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते, दोनदा अध्यक्ष होते, मागं पण आता अध्यक्ष होते विधानसभेच्या अगोदर, त्यावेळेस त्यांनी पक्षाची एवढी चांगली बांधणी केली. असंख्य कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी आणले, त्यांना बूथ प्रमुख केलं, महानगरमध्ये घेतलं, संघटन मोठं केलं, अनेक लोकांना कामं दिले, लोकांच्या संकटामध्ये धावून गेले. अशा विविध प्रकारचे त्यांचं ते तयार केलेले जे भांडवल आहे त्याच्यामुळे आज त्यांचा एवढा मोठा प्रेमाचा एवढा मोठा समूह तयार झाला आहे. त्याच्यामुळे आज एवढी गर्दी त्यांना वाढदिवसानिमित्त, त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आणि मी माझ्या परिवारातर्फे मी दिलीप भाऊंना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. आई चरणी, आई तुळजा भवानी चरणी त्यांना प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांचं आरोग्यही चांगलं राहो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.